सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. क्षेत्र कोणतंही असो, त्या क्षेत्रात स्वतःला झोकून देऊन प्रामाणिकपणे काम करा, यश निश्चितपणे मिळेल असं प्रतिपादन बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई यांनी केलं. करवीर तालुक्यातील सांगरूळ ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विविध संस्थांमध्ये पदाधिकारी म्हणून निवड झालेल्या आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या तसंच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. करवीर तालुक्यातील सांगरूळ ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बी एच पाटील, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, आनंदराव कासोटे प्रमुख उपस्थित होते. सध्या सांगरूळ गावातील तरुणांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून चांगली भरारी घेतली आहे. ही बाब अभिमानास्पद असल्याचं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी सांगितलं. यावेळी राज्य कबड्डी असोसिएशनकडून कुशल संघटक पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बी एच पाटील, बाजार समितीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल प्रकाश देसाई, निर्मिती विचारमंच पुरस्कार सन्मानित पत्रकार राजाराम लोंढे, नूतन उपसरपंच विद्या नाळे, शशिकांत धोत्रे, सागर कसोटे, प्रतिभा नाळे यांच्यासह महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच शीतल खाडे, श्रीपतराव दादा बँकेचे संचालक कृष्णा चाबुक, यशवंत बँकेचे संचालक दिलीप खाडे, पी डी खाडे, बाळासो यादव, पंचायत समितीच्या माजी सदस्य अर्चना खाडे, बाळासो खाडे, दत्तात्रय बोळावे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.